आवाज पोचतोय सगळ्यापर्यंत? शेतकऱ्यांचे KD Choudhary FruitX Nashik जे प्रीमियम कृषी मार्केट या ठिकाणी मागच्या वर्षापासून चालू झालं आणि ते चालू होत असताना मेन आपल्या उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या समस्या होत्या डाळिंबाच्या, आणि त्या डाळिंबाच्या बरोबर मग त्याच्यामध्ये आता ड्रॅगन फ्रूट असेल किंवा पेरू असेल किंवा Golden Sitafal असेल, प्रत्येक शेतकऱ्यानं एक डाळिंबाबरोबर इतर पिकं पण केलेली आहे. आणि आज आपण Nashik जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या तालुक्यातून सगळी मंडळी आलेला आहात आणि सर्व तज्ज्ञ शेतकरी आहात. मी पहिल्यांदा KD Choudhary FruitX आमच्या डाळिंब यार्डतर्फे सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत करतो आणि आभार मानतो. खऱ्या अर्थानं शिनंद्रे असतील किंवा किरण शिंदे असतील, शिनंद्रे साहेबांच्या माध्यमातून मला एक सूचना आली की आपण ड्रॅगनमध्ये लक्ष घालावं. ड्रॅगन फ्रूट हा आता वाढीस लागलेला फळ पिकाचा भाग आहे, तर त्याच्यामध्ये आपण सुरुवात करावी. आणि म्हणून आपण ज्या दिवशी शिनंद्रे असतील किंवा किरण शिंदेचा माल आला त्या दिवशी मी 10 दिवस मी कुठलंही कमिशन व्यापाऱ्यांकडनं घेणार नाही हे डिक्लेअर केलं. कारण पहिल्यांदा हा माल आपण बाहेर पाठवल्याच्या नंतर त्या व्यापाऱ्यांनी जर माल पाठवला असेल, इथं जर रेट दिला, त्याचं नुकसान झालं तर त्या नुकसानीला आमचाही कुठेतरी हातभार असावा आणि जेणेकरून त्याला 2 पैसे मिळायला लागले, तिथला खाणारा वर्ग तयार झाला तर त्या ठिकाणी आपल्याला एक बाजारपेठ आपण तयार करू शकतो. कारण आपण महाराष्ट्रात माल तयार करू शकतोय, पण आपल्याला बाजारपेठ ही देशाच्या पातळीवरती तयार करायची. आणि जर देशाच्या पातळीवरती बाजारपेठ तयार करण्यासाठी आपल्याकडं हा सगळा व्यापारी वर्ग आहे जो आज आमची ताकद आहे, तुमची ताकद आहे. आणि ही मंडळी 2-2 हजार किलोमीटरवरून आपल्या या मार्केटमध्ये माल घेऊन वेगवेगळ्या राज्यात पाठवतात. 2000 किलोमीटरवरून परिवार सोडून इथं इथे आली आणि आता इथं स्थायिक झाली. आणि गेले 25 वर्ष डाळिंबाचा व्यवसाय करत करत त्यांनी द्राक्षाचाही व्यापार केला असेल आणि आता नवीन शेतीची लागवड तयार होते, त्याच्यामध्ये ड्रॅगन फ्रूट आणि पेरू आणि Golden सीताफळाचा हा सुद्धा व्यापार करायला ही मंडळी पुढे येत आहेत. मला आनंद होत आहे की आपण अल्पावधीत 2 वर्षामध्येच हे मार्केट तयार झालं आणि या 2 वर्षामध्येच एवढ्या प्रत्येकाच्या घराघरापर्यंत K D Choudhary डाळिंब यार्ड Pune या यूट्यूब चॅनलच्या माध्यमापर्यंत माझे विचार हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकले. खरं तर ही सोशल मीडियाची कमाल आहे आणि या सोशल मीडियाच्या माध्यमातून आज आपण एकमेकांच्या जवळ आलेलो आहोत. आणि आज जी फसवणूक आपल्या डाळिंबाची होते की जाग्यावरती द्यावं तर काय भावात द्यावं, ही जी समस्या शेतकऱ्यांची जी होती ही बऱ्यापैकी आता या सद्यस्थितीच्या दररोजच्या माझ्या घडामोडीतनं ही शेतकऱ्यांची लाखो रुपयाची लूट खऱ्या अर्थानं आता कमी व्हायला लागली. शेतकरी बोलता झाला किंवा जाग्यावर देताना सुद्धा शेतकऱ्यांना एक अभ्यास झाला की आपण काय भावात दिलं पाहिजे. दिलेले सौदे कॅन्सल होऊन माल मार्केटपर्यंत पोचायला लागले आणि आज कुठल्याही मार्केटला आवक नसताना आज तुम्ही पाहत असाल या ठिकाणी प्रचंड आवक आहे, प्रचंड ग्राहक वर्ग बी आपल्याकडे आहे आणि कुठल्याही मध्यस्थाला आपण कमिशन देत नाही. गाडीवाला असेल किंवा कुणी असेल त्याला मध्यस्थाला कुणालाही कमिशन द्यायचा पायंडा 33 वर्षात मी स्वतः स्वीकारलेला नाहीये. जो फायदा करायचा तो शेतकऱ्यांचा करायचा. शेतकरी काबड कष्ट करतोय 5-7 महिने आणि ज्यावेळेस तो मार्केटला येतोय त्यावेळेस रुमाला खाली हात घालून सौदे होत होता. ह्या पूर्वीच्या पद्धती या कुठंतरी बदलायला मी 33 वर्षामध्ये पुणे सारख्या ठिकाणी सुरुवात केली आणि पुण्यामधून आपल्याला वाढता प्रतिसाद मिळत असताना उत्तर महाराष्ट्रातनं सगळी लोक तिथपर्यंत पोहोचायला लागली, म्हणून हे आपण मार्केट तयार केलेलं आहे. मला आशा आहे की आपण ड्रॅगन फ्रूट लावताना बाजारपेठ कुठं मिळेल, कशी मिळेल हे माहिती नसताना धाडस केलेली मंडळी आहात, जेणेकरून आपण काहीतरी नवीन प्रयोग करायचा आणि त्या नवीन प्रयोगाला कुठंतरी आपल्याला चांगली साथ मिळाली पाहिजे ही भावना तुमच्या मनामध्ये आहे. आज ड्रॅगन जसं वाढलं तर लोकल मार्केटमध्ये ज्यादा माल जर वाढला तर रेट पडू शकतात ही भावना ठेवून शिनंद्रेंनी मला सांगितलं आमचा शेट लॉस होऊ द्या थोडाफार, आम्ही काही भाग या मार्केटमध्ये माल आणतो आणि त्याला देशाच्या पातळीवर जर तुम्ही त्याची बाजारपेठ तयार करून देत असाल तर उद्याची ड्रॅगन फ्रूटची शेती ही आमची फायदेशीर करण्यासाठी तुमचा थोडा तरी हातभार लागावा ही त्यांनी विनंती केल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं आपण याच्या सुरुवात केलेली आहे. परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये ज्या बी तुमच्या अजून काही मनात शंका असतील त्या समजून घेण्यासाठी आजची बैठक आहे. खरं तर मी बांधावरच येऊन बैठक लावणार होतो, परंतु शिनेंद्रांनी आम्हाला जी सूचना केली की आपण शेठ व्यापारी आणि शेतकऱ्यांची एक संयुक्तिक बैठक लावा आणि व्यापाऱ्यांना काय हवंय, कशा पद्धतीने माल हवाय आणि त्याच्यातनं ज्या सूचना त्यांच्या येतील त्या पद्धतीने आम्ही माल द्यायला तयार आहोत. कारण आम्ही लोकलच्या हिशोबाने माल तयार करतोय. आज तोडला तर 2 दिवस जागेवर ठेवतोय, त्याला पक्का तयार करतोय आणि मग बाजारपेठ आणतोय. मला अभिमान आहे की पुण्यामध्ये आता व्हिडिओ तुम्ही पाहताय, काल 300 रुपये किलोचा रेट हा पुण्यामध्ये मिळालेला आहे. त्याच्या अगोदर आदल्या दिवशी 240 रुपयाचा रेट मिळालेला आहे. परंतु आता डेंग्यू किंवा चिकनगुनिया याच्यावरती डॉक्टर लोक सांगतात की ड्रॅगन फ्रूट खा.
पण आपल्याला तिथपर्यंत बाजारपेठेपर्यंत माल पोचवायचा असेल तर काहीतरी बदल करणं गरजेचं आहे. आणि लोकल मार्केटमध्ये जर माल दिला तर त्याचा जर मागणी आणि पुरवठ्याचा ताळमेळ नाही घातला तर आपलं नुकसान हे 100% ठरलेलं आहे. त्यामुळं आपण बदल करूया. आणि आज आपण सगळे जर इथे येत असताना एक मला विश्वास आहे की मी आज हातात काम घेतलेलं, खरं तर पहिल्यांदा खडतर काम हातात घेतो, तर त्याला बाजारपेठ तयार करणं, व्यापाऱ्यावरती रिक्स घालून त्यांनी माल घेणं स्वीकारणं आणि त्याचे त्या बिचाऱ्याने पैसे तयार करून आपल्यापर्यंत आणणं ही सोपी गोष्ट नाही. ज्याचा पायंडा पडलाय तो माल सहजरित्या जातो, परंतु नवीन माल पाठवताना त्याला सुद्धा धारिष्ट लागतं आणि धारिष्ट असणारी ही मंडळी आहेत, म्हणून त्यांच्या जीवावरती आपण सुद्धा एक बाजारपेठ चांगली तयार करू शकतो असं मला वाटतं. आणि म्हणून आज व्यापारी आणि शेतकरी हा संयुक्तिक बैठकीमध्ये चर्चासत्राचा मुद्दा घेऊन ही आजची शेती उद्याची मला कशी फायदेशीर करता येईल त्याच्यात माझा थोडासा तरी खारीचा वाटा असावा हा भाग समजून मी एक शेतकऱ्याचा मुलगा या नात्यानं शेतकऱ्याच्या प्रती ज्या भावना आहेत त्या माझ्यापर्यंत पोहोचतात आणि माझ्यापर्यंत पोहोचल्याच्या नंतर मी व्यापाऱ्यांना त्यासाठी आपण ताकद देतो, लाखो रुपयाची रिस्क खेळतो आणि लेख आशेने आमच्याकडे ज्यावेळेस व्यापारी येतो याला सुद्धा दोन पैसे हे प्रामाणिकपणे मिळावे या भावनेतनं त्याला चांगला माल कसा देता येईल, त्याचं व्यापाऱ्याचं नुकसान कसं नाही होईल या दृष्टिकोनातून त्याचं पॅकिंग कसं असावं, त्याचा माल तोडणी कशी असावी यासाठी आपण चर्चा करणार आहोत. खऱ्या अर्थानं हा बॉक्समध्ये माल पॅकिंग होऊन झाला, अजून तर चांगली क्वालिटी आपल्याला कशी देता येईल, कारण तो पेरू जर आपण आला तर त्याची आदळआपट होते, कॅरेटमधून पलटी होतो, ड्रॅगन फ्रूट पण पलटी होतो. तर शेतकऱ्यांनाच आम्ही बॉक्स देऊ शकलो आणि त्याचा जर त्या पद्धतीचा बॉक्स हा आपल्याला आकर्षित करणारा जर बॉक्स निघाला तर बाजारपेठेमध्ये लांबूनच तो दिसला, अरे ह्याच्यात ड्रॅगन फ्रूट दिसतंय, आपण ड्रॅगन फ्रूट घेतलं पाहिजे, अरे ह्याच्यात पेरू दिसतोय. जसं आता फक्त डाळिंबाच्या बॉक्समध्ये आम्ही ड्रॅगन फ्रूट पाठवत असेल, पण त्या बाजारपेठेमध्ये त्याची प्रतिमा अगदी चांगली तयार करायची असेल तर आम्ही त्याच्यामध्ये काही पुढे येऊ शकतो का? बॉक्स तुम्हाला कमी रेटमध्ये देऊन तो माल हाताळणी कमी होईल असा माल जर आपण तयार केला आणला तर त्याच्यामध्ये आपण तो प्रयोग जर केला तर मला असं वाटतंय की आदळआपट न होता, तो माल खराब न होता त्याच पद्धतीने आपण वरपासून तळापर्यंत एकसारखा माल जर भरू शकलो आणि कुठलाही बॉक्स काढून पलटी केला तर त्याच्यावरती अजून आपल्याला मार्केटिंग चांगलं कसं करता येईल. कारण मी काल गोल्डन सीताफळाच्या बाबतीत सुद्धा विचार करत होतो, एका बागेमध्ये गेलो होतो, त्यावेळेस तो Golden Sitafal स्क्रॅच होतात, म्हणजे ज्यावेळेस हाताळणीमध्ये त्याला काळा टिपका पडतो तो अलगद जर जसं वॉशिंग्टनचं सफरचंद आपल्याला वरपासून तळापर्यंत एकसारखं येतं, तिथला व्यापारी शेतकरी हा सदन आणि चांगला मार्केटिंग करणारा हा वॉशिंग्टनचा सफरचंद आपल्यापर्यंत वरपासून एक सारखा जर ग्रेडिंग करून पाठवत असेल तर आपण महाराष्ट्रातले चांगले तज्ज्ञ शेतकरी असताना आपण मार्केटिंगमध्ये का फसतो? या दृष्टिकोनातनं जर बॉक्स आम्ही तयार करून तुम्हाला ते दिले आणि ते बॉक्स भरून तुम्ही जर ते बॉक्स जागेवरच पॅकिंग करून आणले तर मला असं वाटतंय की प्रत्येकाने थोडा थोडा जर जबाबदारीचा वाटा उचलला तर आपली बाजारपेठ 90% तुम्ही आहे तिथंच माल पाठवा, 10%च फक्त आपण रिस्क घेऊया आणि 10%मधून आपलं होणारं नुकसान उद्याचा भविष्यातला फायदा कसा ठरेल या दृष्टिकोनातून प्रयत्न करूया. म्हणून आज ही चर्चा ठेवली, चर्चासत्र आयोजन केलेलं आहे आणि मला अभिमान आहे की आज तुम्ही एका रात्री अचानक 9 वाजता, काल दिवसभरामध्ये मी दिवसभर शेड्यूलमध्ये शेतकऱ्यांकडे असताना मला फोनवर संवाद साधता आला नाही, कारण फोन माझा इन्कमिंग नसल्यामुळं फक्त माझ्याकडे सिस्टीममध्ये कळतं की माझा आपला फोन आलाय. पण रात्री 9 वाजता संवाद केल्याच्या नंतर आपण एका मेसेजमध्ये ग्रुपमध्ये ही सगळी मंडळी पूर्ण Nashik जिल्ह्यातनं एकत्रित केली आणि चांगल्या एक विचाराची फळी या मार्केटपर्यंत तयार करून आणून विचाराची बैठक आयोजित केली. मी माझ्या सर्व व्यापाऱ्याच्या वतीनं आणि KD Choudhary फ्रुटेक्सच्या तमाम सगळ्या कामगार उपस्थितांच्या वतीनं आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत करतो. आपण त्यांचं सर्वांचं टाळ्या वाजवून स्वागत करावं अशी विनंती करतो आणि आपण आता चर्चेला सुरुवात करूया आणि आपले एक एक पॉईंट व्यापाऱ्याचे एक एक पॉईंट मी नोंद करतो आणि त्याच्यावरती सोल्युशन कसं निघेल आणि आपला व्यापार कसा वाढेल आणि तो बी पारदर्शक कसा असेल, मला जे द्यायचे ते पारड्यात स्वच्छ प्रतिमेने द्यायचे, व्यापाऱ्यांना सुद्धा दोन स्वच्छ प्रतिमेने आपल्याला माल देता येईल का याचा आपण अभ्यास करूया. आणि आता एक एक पॉईंट मी नोंद करून आपल्याशी चर्चा करायला मी आता तयार आहे. धन्यवाद.
कारण सर, ज्या व्यापारी.